फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब आणि बाकासूर गटपास म्हणजे सष्टमी हिंद. मित्रांनो, इथे आहे तो म्हणजे कॉकटेल सुंदर पिंटू शेट. नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर आता आपण पोचलो ते म्हणजे पुसेगावला आणि आपल्यासोबत आहे हितेश दादा. आपलं thanks to प्रतीकदा आणि हितेश दादा. थोड्याच वेळात आता पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपल्या आता पहिला गट सुटला आहे आत्ताच. आणि ह्या साईडला बघा तर बैल बाजार, तर आपल्याला जमलं तर बैल बाजारचे म्हणजे व्हिडिओ बनवू आणि जाऊन बघूया आता पहिले शर्यती आणि कोणकोणते बैल आले आहेत ते. मित्रांनो, इथे बघाल तर सर्व पूर्ण बैल हे बघा, आपल्याला पहिलाच दिसलाय मग तो म्हणजे तीन नंबर सोन्या. मित्रांनो, इथं पहिलाच जयेश शेठ पाटील यांचा तीन नंबर सोन्या.
या ठिकाणी आजच्या मैदानासाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर लोखंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत. त्याचबरोबर पशूंसाठी या बैलांसाठी अँब्युलन्सची सुविधाही उपस्थित. दृष्टीप्रिया गौतम ठाकरे निंबू, शाहवती प्रतीक्षा विठ्ठल शिंदे रणसिंगवाडी, पाचवती हर्षदा सुतार कोकराळेने, सहावती यशस्वी बाजीराव माने कनेर ब, सातवती चौंडेश्वर.
तर मित्रांनो, इथं पाहत तर म्हणजे काय आता चालू सीझनमध्ये कायम चर्चेत असणारा बैल म्हणजे तो म्हणजे फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या, हिंदकेसरी बाब्या. तर मित्रांनो, यांनी लगातार लगातार पंधरा फायनल मारले आहेत. नाव का आपलं? नाव दा शेळके.
शेळके. हं.
तर छोटा सोन्या आपलाच आहे ना, घरच्या गाईचा आहे ना छोटा सोन्या?
आपला घरच्या गायचा.
तर मित्रांनो, छोटा सोन्या गेल गेल्या वर्षी हिंदकेसरी झालेला पुसेगावला नाही, गेल्या वर्षी नाही.
हा. नाही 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 नाही.
तर किती वेळा हिंदकेसरी झाला आहे?
हा हिंद केसरी दोन वेळा झाला आणि ह्याचा तीन वेळा झाला आहे.
तर आता वय काय आहे त्याचं तरी?
आणि एक पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्षाचा आहे. तर कुठल्या कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला आहे?
मैदान वडकीला झाला आहे, माळशिरस, पेटगाव आणि तिकडं इंदापूर,
इंदापूर. तर आज पायरा कोणता आहे?
पायरा बुलढाणा एक्सप्रेस.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर बाब्यासोबत आध आधी पण गाडी पळाली होती ना?
पळाले का ह्याला विट्याला एक ना एक नंबर केला
विट्याला तेव्हा पण एक नंबर. तर आपली सोन्याची आ- आठवणली श शर्यत कुठली आहे?
विटाच एक नंबर.
विटाच. ते किती गाड्यामध्ये गाड्या होत्या तेव्हा?
तिथंच गाड्या सहाशे सातशे गाडी होती.
सहाशे सातशे. आणि आज आज पण आज आज किती गाड्या आहेत तरी?
आज चार गाड्या आहेत.
चार. ए गाडी कोणाच्या नावाने पलते?
गाडी दैवत गोवेकर आणि सागर शेळके.
सागर शेळके, लोणंद. तर अजून आपली चार प चार बैल आहेत नाही?
हम्म.
याचं नाव काय?
फाजील.
फाजील. फाजील आणि हा
जॉर्डन उर्फ रावसाहेब.
जॉ जॉर्डन उर उर्फ रावसाहेब आणि तो टेस्टर.
टेस्टर.
तर हा फाजील आणि जॉ सोन्या पण पलतो ना? त्यांचे किती नंबर झालेत?
त्यांचे एक दोन नंबर केला.
दोन नंबर गेल्या वेळेला.
नंतर मागच्या सहा महिन्यात मग दोन नंबर ते एक नंबर दोन नंबर एक नंबरमध्ये होती गाडी.
म्हणजे कायम गाडी नम
अकरा गुलाल केले ते मागच्या सहा महिन्यात लगातार लगातार.
सहा महिन्यामध्ये अकरा गुलाल. तर नाव काय तुझं?
माझं बाळा दायगुडे.
कुठला आहे तू?
तामखडा.
आणि बैल कोणचा आहे?
मानगर वादळचं.
वादल.
हा हा.
बैलाचं नाव वादल आहे. आणि कुठला बैल आहे, कोणाचा बैल आहे?
आनंद तारेकर, वैभव पाटील, मानगर पारगाव.
पारगाव.
हा.
तर ह्या बैलाविषयी काय बोलशील तू?
बैल म्हणजे ज्या अड्ड्यात नेल त्या अड्ड्यात फायनलला राहतोच बैल.
कायम कायम नम्रत आहे.
कायम कायम.
आणि इथे घाटावर पण पलतो आणि बिनजोड.
हा, बिनजोडला मुंबईला पण पळतो.
बिनजोडला मित्रांनो मथुर मथुरसोबत पाला पलतो ना
हा, मथुर सोबतच पळतो.
बकासूर पण.
हा, पळल्याला ना बकासूर सोबत.
आणि अलिबागला हा बैल अलिबागला आला तेव्हा आले होता
हा, आलता ना तुरब्याच्या वादळभर पळला ना.
तू होता
नव त्यावेळेस नव्हतं, मी गाठा होतो त्यावेळेस.
तर तेव्हा तुला व्हिडिओ बघितले असेल ना तू?
हा, व्हिडिओ बघितले ना.
तेव्हा पण एक नंबर केला ना म्हणजे बिनजोडला.
हा हा, एक चालते बिनजोड त्याची.
आतापर्यंत किती नंबर झाले त्याचे?
आतापर्यंत तसे वीस बावीस मैदान झालेत, सतरा अठरा मैदान फायनलला राहिला बैल.
म्हणजे तुला आठवणीतली शर्यत कुठली सांगशील याची?
आठवणीतली शर्यत म्हणजे तशा भरपूर आहे त्या, मथुरसोबत पळलेल्या पण आहे त्या, कारण एवढ्या वर पायऱ्यात जाणं बैल म्हणजे ते नशीब असतं.
म्हणजे मथुर सा बिनजोडला सगळ्यात टॉपचा बैल.
हा, मथुर.
तर त्याच्याबद्दल तू काय बै बैलाबद्दल बोलशील की एवढा म्हणजे मथुरसोबत पालना म्हणजे प्रत्येक नशीब समजतो प्रत्येकाला,
बैल म्हणजे आता त्याच्या मागं महाराष्ट्र लागला बैलाच्या मागं की बाबा आम्हाला बैल द्या, पण आपण बी बैलाच्या तोला मोला जर बैल असेल तरच आपण बी देतो बैल.
म्हणजे त्या बैलाच्या स्पीडचा बघून.
हा, स्पीडचा बैल असेल तरच आपण बी बैल देतो.
तीस मध्ये दोन लाख प्रसन्न भुंगा फॅन्स क्लब कोडी पावती क्रमांक एकशे अठ्ठावन्न वारेगाव तालुका कल्याण पावती क्रमांक
तर मित्रा कोणाची गाडी बदली नंबराला?
जवळच्या बावऱ्याची गाडी बसली.
बावरे आणि सोबत भारत.
बावरे आणि भारत.
कुठल्या गटाला होती?
आता चौदा नंबर सुटला.
चौदा नंबर. तर मित्रांनो आपल्या सोबत आहे आपला मित्र कल्याण. तर कल्याणचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, के पी माइंड. तर कल्याण आज कसं वाटते की आज आपलीकडं वेगळ्या शर्ती असतात आणि आज?
बरोबर आहे. तर आज आपण पुसेगाव मैदानाला आलो आणि हे मैदान म्हणजे हिंदकेसरी मैदान होत आहे, तर ते पाहण्यासाठी आपण एवढ्या लांबून आलोय. तर पाहूयाच आता शर्यतीच्या रंगात आणि दोन हजार चोवीसचा कोण ठरतोय मानकरी हिंदकेसरी पाहूयाच.
तर गेल्या वर्षी बकासूर आणि मोठ्या सोना ठरला होता, यावर्षी मोठ्या सोना आहे वाटते बहुतेक. तर बघूया शर्यत कोणाची आहे ती. मित्रांनो इथे आहे तो म्हणजे कॉकटेल सुंदर पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल, चालू सीझनमध्ये सगळ्यात फॉर्ममध्ये असणारा बैल आणि मथुरसोबत पण पाला फायनल. तर मित्रांनो मथुरसोबत आजीदादा केसरी मैदानाला दोन नंबरचा मानकरी ठरला होता आणि अजून पण खूप नंबर केले आहेत. आणि मित्रांनो ह्याच्या जोडीला पायरा आहे तो सासवडचा सुंदर स-, स-, सासवडचा सोन्या. मित्रांनो इथे आपण पाहू शकता की सप्त हिंदकेसरी भारत उत्तम शेठ गवली आणि दुसरं कोण आपले हे ना किरणप्पा शालगाव यांचा भारत, सप्त हिंदकेसरी भारत. तर आता भारत कोणाकडे असतो?
भारत किरण आप्पा कालगावकर.
कालगाव.
हो.
तर आता ठेवाल दोन्हीकडे असतो ना, बिंजोडला पण बोलतोय ना?
हो, बिनजोडला पण.
बिंजोडला उत्तम शेठ गवली यांच्याकडे.
हां.
हो.
ए
असतो हा बैल?
वाटेगावमधला निवास शिंदे.
हा कोणाचा बैल? अच्छा, तर कुठले दादा, तुमचं नाव काय?
वाटेगाव. हर्षल इंद्र जाधव.
अच्छा काका, तुमचं नाव काय?
शरीफ मुलानी.
तर आज शर्यत कोणासोबत खेळणार आहे?
शिवाभर महेश अप्पा कालगाव यांचा
शिवा.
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 हो.
अच्छा,
हे मागल्या वर्षी हिंद हिंदी केसरी झालेली जोडीच आहे.
मला वाटते ट्रिपल हिंद केसरी आहे आपला का- राजा ना नाव?
हो, राजा.
हिंदकेसरी पुसेगावलाच
हो, पुसेगावलाच मागच्या वर्षी.
पुसेगावचा ट्रिपल हिंद केसरी का?
कितवा नंबर झाला?
तिसरा ना, तिसरा
तिसरा नंबर झाला का?
तिसरा नंबर.
नंबर झाला. शिवा हा आणि तो तिथं शिवा.
आता तो आराम करतोय सध्या.
आणि गेल्या वर्षी कोण जोडीला होता?
शिवाच शिवाच आला.
शिवाच. तर मित्रांनो गेल्या वर्षी सु-, पुसेगावलाच हिंदकेसरी झालेला आहे राजा आणि त्या जोडीला पण शिवा.
शिवा शिवा.
गेल्या वर्षी पण शिवाच होता आणि ह्या वर्षी पण शिवा. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
ओके, धन्यवाद दादा.
तर मित्रांनो आता वीस गट झाले, आता एकवीस आणि बावीस, बावीसव्या गटात मथुर आहे. मथुरसोबत सर्जाचा पायरा आहे.
पाहिजे गाड्या
कल्याण तुला काय वाटतंय कोण जिंकेल आज, मथुर की?
मध्ये लढत पाहायला मिळते. एक गाडी सुपरफास्ट अशी बाहेर गेली. लाखो प्रेक्षकांच्या नजरा मैदानाकडे लागल्या.
तर मित्रांनो आता मथुर मथुर जिंकलाय आणि आता पब्लिकचा क्राऊड बघूया. हा बघा मित्र, मथुर आणि सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर.
तर मित्रांनो करंजे पुलचा बाजी आणि जोडीला कुठला बैल आहे दादा?
पुसेगाव मधलाच आहे.
पुसेगावचा पक्षा, पुसेगावचा पक्षा.
पक्षा.
तर मित्रांनो लगातार दोन वर्ष फायनलला बैल आहे, एकदा सोन्यासोबत आणि गेल्या वर्षी पहिला लागला होता पण गाडी लॉबी झाली होती थोडी. हिंदकेसरी करंजे पुलचा बाजी. तर मित्रांनो इथं पाहू शकता पिस्टन आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. पाहू शकता विठ्ठल ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला आता विठ्ठल ड्रायव्हर भेटले होते पण थोडा गडबडीत आहे त्यांची आता गा- पुढच्या गटामध्ये गाडी आहे वाटते, तर आपण पुढच्या ह्याच्यात घेऊ नक्की त्यांची मुलाखत. तर मित्रांनो आत्ताच सरच्या गटपास झाला आहे. निम निंबाळकर सर यांची सा- सर्वात मोठी खरेदी, बैलगाडी क्षेत्रातली सगळ्यात मोठी खरेदी एकसष्ट लाखाची. आणि पाठीमागं आहे तो म्हणजे मथुर. तर मित्रांनो आपण सर्जा बघितला, मथुर बघितला, तर आता आपल्या पाठीमागे आहे तो म्हणजे शारदाताई पुणेकर यांचा लक्ष्या. मित्रांनो शारदाताई पुणेकर यांचा लक्ष्या, डबल हिंदकेसरी लक्ष्या. तर का पायरा कोणासोबत आहे आज?
एक्का.
एक्का.
हिंद केसरी एक्का.
हिंद गेल्या गेल्या वर्षी झाला होता ना हिंदकेसरी वालकेश्वरांचा एक्का.
वाकेश्वर. हा, गेल्या वर्षी.
आणि माऊलीचा पायरा कोणासोबत आहे?
सैतान.
सैतान.
हिंद केसरी सैतान.
तर मित्रांनो माऊली आता मालशिरसचा मैदान झाला तेव्हा सिकंदर सोबत सिकंदर सोबत पायरा होता याचा. तर फायनलला गाडी गुलालात होती.
मित्रांनो, से श्री सेवागिरी महाराज यांच्या उत्सवानिमित्त शर्यत असते हिंदकेसरी पुसेगाव मैदान. तर मित्रांनो, बैलगाडी शर्यतीतला सगळ्यात सर्वात मोठा मानाचा मैदान आहे हा पुसेगाव हिंदकेसरी मैदान. आणि तर मित्रांनो, आता आपण आलो होते म्हणजे डोंगरावर आलो होते शर्यत बघण्यासाठी. तर मित्रांनो, शर्यतीसाठी गाड्या बघाल तर टेम्पो बघा किती आल्या, जवळपास हजार गाड्या आहेत. म्हणजे हजार गाड्या म्हणजे ज जवळपास दोन हजार बैल या शर्यतीसाठी आले आहेत. आणि इकडनं शर्यतीचा शर्यतीच्या मैदानाचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. आणि बकासूर गटपास झाला आणि त्या बरोबर पब्लिक पाहू शकता किती चालली आहे, हे बघा. तर मित्रांनो, आता जाऊन बघूया बकासूर कुठे आहे. तर सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बकासूर. तर काय बोलशील कल्याण, तुला कोणाला बघायचं आहे आता?
तर आता मथुरला तर बघितलंय, मथुर आता गट पास झालाय, तर अनंत तर अनंत तर झालाय. आता आपण आता बकासूरला पाहण्याचं, बकासूरला शोधतोय परंतु भेटला नाही. आता त्यालाच बघण्यासाठी आपण आता जाणार आहोत. तर सार्थकाने मी जातोय, चल बघू, चल शोधू, चल त्याला.
तर मित्रांनो, आत्ताच बकासूर गटपास झाला आहे. आता बघूया गेल्या वर्षीचा मानकरी बकासूर, जाऊन बघूया त्याला.
कोण पुढं तिकडे पुढे आहेत ना ते.
तर मित्रांनो, आपल्या पाठी आहे तो म्हणजे षष्टमी हिंदकेसरी बकासूर, आत्ताच गटपास झाला आहे अठ्ठावीसव्या गटाला. मित्रांनो, आपल्या बकासूर सोबत सर्व मित्रपरिवार असतो. मोहिल दादाचं नाव काय तू मित्र तुझा?
वैभव.
वैभव. तुझं? मयूर. तुझं? प्रणव. गाव कुठलं? सुसगाव ना?
सुसगाव.
बकासूरबद्दल काय बोलशील तू?
बकासूरबद्दल मग आता आम्हाला वाटलं पण नव्हतं बैल पळण म्हणून नाही का लहानपणी, तर आम्ही असंच पळवायचो त्याला, तर आज बैल नावच करतोय आमचं.
तर मालकाबरोबर बैलाचं गावाचं पण नाव करतोय चांगलंच.
हा, आमच्या गावाचं नाव तर कोणालाच नसेल माहिती, अख्ख्या महाराष्ट्राला आता गावाचं नाव माहिती.
बकासूरमुळे फेमस फेमस झालंय.
हो.
बकासूर आम्हाला कधी नाराजच करत नाही. ज्या गोला मैदानात जाईन त्या गुलाला गुलात गुलालातच राहणार.
हां,
आजचा पायरा कोणासोबत आहे?
सुंदर.
कुठला सुंदर?
आजचा पैरा सुंदर सोबत आहे.
कुठला सुंदर?
बारामतीकरांचा आहे, पंचवीस लाखाची खरेदी आहे आत्ता नवीन.
आता नवीन सुंदर
हा.
हिंद हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी बकासूर. गेल्या वर्षी सोन्या सोन्या होता ना, मोठा सोन्या.
हो,
तर गेल्या वर्षी काय बोल?
गेल्या वर्षी पण आपली गाडी चांगलीच पळालेली सोन्यासोबत आणि तिथं पण आपण पुसेगावमध्ये एक नंबर केलता. त्यावेळेस पण आता त्याच आशेवर आलो आपण. बघू आता नशिबाचा खेळ आहे शेवटी.
तर आता गट कुठल्या पास केला, कुठल्या गटाला होता?
अठ्ठावीसमध्ये गट होता आपला आणि सात नंबर तास होता आणि गट पण आपण असा फारकीने काढला.
अंतर टाकून.
हा, अंतर टाकून एक दीड टांगेने गट पास केला आपण.
तर बकासूर सेमीसाठी पात्र झाला आता.
हम्म.
मित्रांनो, इकडे आहे तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि इथे आपला मोहिल दादा. तर तर मित्रांनो, ज्याची पाय इथं पाहू शकता सप्त हिंदकेसरी सुंदर आणि गुरु हिंदकेसरी गुरु. मित्रांनो, आता आपण आलो ते म्हणजे जिथनं बैलगाड्या सोडल्या जातात आणि इकडे आहे सप्त हिंदकेसरी सुंदर. तर जाऊन बघूया सुंदरला. तर मित्रांनो, हा आहे बादल. तर कोण वाघेरीचा बादल आणि पायरा कोणता आहे सो जोडीला? नाशिकचा बलमा. कितव्या गटाला आहे? चव्वेचाळीसव्या गटाला. दा बलमाच्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
सोमा ड्रायव्हर आणि भैया ड्रायव्हर.
भैया ड्रायव्हर. आता कोण ड्रायव्हर आहे गाडीवर?
आता सोमा ड्रायव्हर
सोमा ड्रायव्हर. तर मित्रांनो, आता सप्त हिंदकेसरी सुंदर याचा ग गाडी लागली आहे इथे गटाला. तर मित्रांनो, आपले सर्व अलिबागची बैलगाडी शौक बैलगाडी शौकीन आले आहेत ना. नाव काय तुझं?
सौरभ म्हात्रे, नितीश म्हात्रे,
गौरव पाटील.
एवढा लांब शर्यत, किती लांब आहे आपलं अंतर?
तीनशे किलोमीटर.
तीनशे किलोमीटर. तर एवढ्या लांब आलात.
हौशीसाठी नाद.
बोला.
नाद एकच बैलगाडी
नाद एकच
ना.
शर्यत.
बैलगाडा शर्यत.
तर आता कोणकोणते बैल पाहिले झाले तर?
आम्ही आता बकासूर बघितला, पिस्टन बघितला, बावऱ्या बघितला, अं, जॉन्ट्या बघितला,
बावऱ्या बघितला,
तर आज कोण वाटते आज हिंदकेसरी होईल?
बकासूर,
बकासूर. तुला काय?
बकासूर.
मथुर.
मथुर. तर आपले सर्व बकासूर आणि मथुर प्रेमी आहेत. तर मित्रांनो, सुंदर आणि गुरु ना, हा हा सुद्धा ना गुरु एक्केचाळीसव्या गट गटाला गट पास झाला आहे, तर सेमीसाठी पात्र आहे.
सप्त हिंदकेसरी सुंदर मांगडे तात्या यांचा सप्त सप्त हिंदकेसरी सुंदर. तर मित्रांनो मांगडे तात्यांचा सुंदर यांच्याबरोबर गटपास झाला आहे तो म्हणजे नाशिकचा गुरु. तर आता मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव म्हणजे ओम गुरुदेव हॉटेल, जय पराजय ग्रुप, नाशिककरांचा गुरु.
गुरु
इकडं घोड्यात पळायचा, नंतर दोन वर्ष घाटात पळाला, आता इकडं ऑल महाराष्ट्रात, मुंबईत बी पळवतो.
म्हणजे सगळीकडे पाहिला आहे. तर तर आपण नाव काय आपलं?
नमस्ते. ऋषभ विजय गावडे, हॉटेल गुरुदेव, जय पराजय ग्रुप नाशिक यांचा गुरु.
तर गुरुबद्दल काय बोलाल आपण?
गुरुबद्दल अ, शब्द नाही बोलावं तितकं कमी आहे. म्हणजे ज्याही अड्ड्यात आम्ही जाणार तिथं तो एकच नंबर करून देणार. नाराज त्याने कधीच केले नाही. घोडा बैल असो किंवा चार बैलांचा घाट असो आणि या छकडी शर्यत असो. आज आमचा पाचवा अड्डा आहे. नऊ बाराला पहिला झाला, नंतर पुरंदर केसरी झालो आम्ही आणि नंतर वडकी आणि हा आज आमचा चौथा अड्डा आहे.
चौथा अड्डा.
बघू आता काय सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद असेल तर आम्ही फायनलपर्यंत राहू.
तर मित्रांनो इथं आहे सुंदर, आता गटपास झाला आहे. तर आता मालकाचं नाव काय?
जीवनाप्पा
जीवनाप्पा गाव निनाम.
निनाम.
जीवनाप्पा निनाम, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर.
निनाम
तर कुठल्या गटाला होता?
तेवीसमध्ये होता.
तेवीसमध्ये. आणि पायरा कोणाचा आहे?
पायरा इथलाच आहे पुसेगावचा, विजय मेडिकल पुसेगावचा नांद्या.
विजय मेडिकल यांचा नंद्या. तर पुस सुंदर आता किती तरी नंबर जिंकले आता आतापर्यंत
आता परवाशी एक नंबर केला कोरेगावमध्ये.
कोरेगावला? त्या जोडीला आपला होता ना, जोडीला कोण होता?
सुंदर होता तो, अं, साखरेकरांचा, मुरुम मुरुम साखरेकरांचा.
मुरुमचा सुंदर.
सुन
तर आतापर्यंत कोणकोणते किताब मिळवले आहेत?
आता या मोठ्या सुंदरवर पडला होता की विट्याला, हम्म, रुस्तम हिंद केसरीला मागच्या सुंदरवर पडला, तीन नंबर केला होता तिथे.
हां, रुस्तम हिंद केसरीला पण पळाला आहे.
हम्म, तीन नंबरचा तीन नंबर केला तिथं.
आणि बाकी दुसरे
अं, बकासूरून पडलाय, बालमावर पडलाय मोठ मोठ्या.
मोठे मोठे म्हणजे. तर मित्रांनो शारदाताई पुणे यांचा लक्षा माऊली लक्षा मित्रांनो गटपास झाला आहे वाकेश्वरच्या एक्काबरोबर. आणि त्यांचे आज एकूण चार बैल आहेत. मित्रांनो डबल हिंदकेसरी लक्षा. मित्रांनो हा आहे वायर, बकासूर सोबत पळाला तो बुरुमचा सुंदर. तर मित्रांनो अठ्ठावीसव्या गटाला गाडी गटपास झाले बकासूर आणि सुंदर. तर आता नाव काय तुझं?
स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे, मुरुम.
तर मित्रांनो, आपली एक इच्छा होती की हिंदकेसरी पुसेगाव मैदान बघण्याची. तर मित्रांनो, आज आपली इच्छा पूर्ण झाली. तर thanks, परत एकदा thanks to प्रतीक दादा आणि आणि हितेश दादा की आज आपल्याला घेऊन आले इकडे. तर काही बैलांच्या मुलाखती घे- देखील घेतल्या आहेत, तर ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बा बा पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडली, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.